आज आम्ही गल्लोगल्ली फिरून भंगार विकत घेणार आहे. यातून बघूया आपल्याला किती प्रॉफिट होतो. सकाळी 7 वाजता गाडी घेऊन निघालो आम्ही आमच्या व्यवसायाकडे. सर्वात अगोदर आम्ही सुट्टे करून घेतले आणि गल्लोगल्ली जाण्यास सुरुवात केली. 4-5 गल्ले हिंडून आम्हाला एकही कस्टमर भेटलं नाही. नंतर आम्हाला एक कस्टमर भेटलं, त्याने आम्हाला पुट्टे आणि थोडंफार भंगार दिलं. नंतर आम्ही पुढच्या गल्लीत घुसलो. थोड्याच वेळात आम्हाला दुसरं पण कस्टमर भेटलं, त्याचं भंगार घेतलं आणि त्याला पैसे दिले आणि निघालो आम्ही पुढच्या गल्लीकडे. असंच सतत 10-15 गल्ल्या हिंडून आम्हाला थोडंच भंगार मिळालं. शेवटी 10 वाजले. जेवढं भंगार जमा झालं होतं तेवढं भंगार घेऊन आम्ही होलसेल scrapwalaकडे पोहोचलो. हे पूर्ण भंगार आम्ही 260 रुपयात विकत घेतलं होतं आणि याचे होलसेल मार्केटमध्ये आम्हाला 400 रुपये मिळाले. या हिशोबाने आम्हाला 140 रुपयाचा प्रॉफिट झाला. या व्यवसायात दररोज धंदा सारखा होईल असं नसतं, पण या व्यवसायात कंटिन्युअसली काम जर केलं तर हा व्यवसाय तुमच्या जीवनाचं सोनं करू शकतं. आमचा हा bussiness एक्सपेरिमेंट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे जबरदस्त रिअलिस्टिक bussiness बघण्यासाठी आपल्या पेजला आत्ताच फॉलो करून ठेवा.
धंदे का ठिकाना, धिंगाणा धिंगाणा, धंदे का ठिकाना.